हळदीचं पान कशाला ओविल, हळदीचं पान कशाला ओविल. साक्षी नवरी झाली तिच्या हळदीला नेलं, साक्षी नवरी झाली तिच्या हळदीला नेलं. कुंकवाचं पान कशाला ओविल, कुंकवाचं पान कशाला ओविल. संदीप नवरा झाला त्याच्या लग्नाला नेलं, संदीप नवरा झाला त्याच्या लग्नाला नेलं. सुपारीचं पान कशाला ओविल, सुपारीचं पान कशाला ओविल. साक्षी नवरी झाली तिच्या लग्नाला नेलं, साक्षी नवरी झाली तिच्या लग्नाला नेलं. बदामाचं पान कशाला ओविल, बदामाचं पान कशाला ओविल. संदीप नवरा झाला त्याच्या लग्नाला नेलं, संदीप नवरा झाला त्याच्या लग्नाला नेलं. खारकीचं पान कशाला ओविल, खारकीचं पान कशाला ओविल. साक्षी नवरी झाली तिच्या लग्नाला नेलं, साक्षी नवरी झाली तिच्या लग्नाला नेलं. नारळाचं पान कशाला ओविल, नारळाचं पान कशाला ओविल. संदीप नवरा झाला त्याच्या लग्नाला नेलं, संदीप नवरा झाला त्याच्या लग्नाला नेलं. हळदीचं पान कशाला ओविल, हळदीचं पान कशाला ओविल. संदीप नवरा झाला त्याच्या लग्नाला नेलं, संदीप नवरा झाला त्याच्या लग्नाला नेलं.